नाशिकमधील इगतपुरी तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इगतपुरीच्या भावली धरणात बुडून पाच जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये दोन तरुण आणि तीन तरुणींचा समावेश आहे. मृत्यू झालेले पाचही जण एकाच कुटुंबातील असून नाशिक रोड येथील गोसावीवाडीचे रहिवासी आहेत. काल सायंकाळच्या वेळी फिरण्यासाठी ते भावली धरणावर गेले होते. यातील काही तरुण अंघोळीसाठी भावली धरणाच्या पाण्यात उतरले असता एक जण बुडत असल्याचं पाहून त्याला वाचवण्यासाठी इतरांनी पाण्यात उड्या मारून वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं तीन मुली आणि दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. या दुर्घटनेत अनस दिलदार खान वय सतरा वर्ष, नाजिया इम्रान खान वय पंधरा वर्ष, मिजबा दिलदार खान वय सोळा वर्ष, हनीफ अहमद शेख वय चोवीस वर्ष आणि इकरा दिलदार खान वय चौदा वर्ष यांचा भावली धरणात बुडून मृत्यू झाला आहे. स्थानिकांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढण्यात आले असून इगतपुरी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. या घटनेमुळे गोसावीवाडीत शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी Shantaram Bhange, M H Marathi, Igatpuri, Nashik.